महाराष्ट्राला लाज आणणारी घटना घडलेली आहे. पंढरपूरच्या वारीसाठी निघालेल्या अल्पवयीन मुलीवर गळ्याला कोयता लावून सामूहिक अत्याचार करण्यात आलेला आहे. सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वाऱ्या चालू झालेल्या आहेत आणि त्यामध्येच अशी महाराष्ट्राला लाजवणारी घटना घडलेली आहे. नेमकं काय प्रकरण आहे सविस्तर बघूया. नमस्कार, मी राज आणि तुम्ही बघत आहात RAJTAK MARATHI. महाराष्ट्राला लाज आणणारी घटना सध्या पुणे जिल्ह्यातील दोन तालुक्यामध्ये घडलेली आहे. आषाढी वारीसाठी पंढरपूर येथे निघालेल्या कुटुंबातील एका अल्पवयीन मुलीवर दोन तरुणांनी अत्याचार केलेला आहे. त्याचबरोबर मुलीच्या कुटुंबियाच्या डोळ्यात मिरची पावडर टाकून दीड लाख रुपयांचे दागिने लुटण्यात आलेले आहेत. या प्रकरणामुळे एकच खळबळ उडाली आहे. सर्वत्र पोलिसांचा बंदोबस्त असताना हा घृणास्पद प्रकार घडल्यानं पुणे ग्रामीण पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्न निर्माण केला जात आहे. पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर स्वामी चिंचोली, तालुका दौंड इथं तीस जून रोजी पहाटे सव्वा चार वाजण्याच्या दरम्यान हा प्रकार घडलेला आहे. आषाढी वारीसाठी महामार्गाने पंढरपूरकडे चारचाकी वाहनात निघालेले कुटुंब चहा पिण्यासाठी एका टपरीवर थांबलं होतं. तेव्हा दुचाकीवरून दोन तरुण तिथं आले. त्यांनी हातातील शस्त्राचा धाक दाखवून त्या कुटुंबियाच्या डोळ्यात मिरची पावडर टाकली. त्यानंतर चहा पिण्यासाठी या वाहनातून खाली उतरलेल्या तीन महिलांच्या अंगावरती सोन्याचं डोरलं, कर्णफुले व मंगळसूत्र अमानुषपणे ओरबाडून काढले. त्यानंतर यांच्या सोबत असलेल्या अल्पवयीन मुलीवर यांची नराधमाची नजर पडली आणि त्याच टपरीच्या मागे असलेल्या नाल्याकडे तिला नेण्यात आलं. तिथं शस्त्राचा धाक दाखवून तिच्यावर अत्याचार करण्यात आला. या प्रकरणानं संबंधित अल्पवयीन मुलगी व तिचे संपूर्ण कुटुंब पूर्णपणे हादरून गेलेलं आहे. आषाढी वारीसाठी सर्वत्र पोलीस बंदोबस्त असताना आणि दोन पोलिसांची गस्त सुरू असताना देखील हा घृणास्पद प्रकार पुण्यामध्ये घडलेला आहे. दोन पोलीस ठाण्यात या प्रकरणी अज्ञाताविरुद्ध बाललैंगिक अत्याचार प्रतिबंध कायदा अर्थात पोक्सो व बी एन एसच्या विविध कलमामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आषाढी वारीसाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून वारकरी पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ झाले. यात लहान थोरापासून वृद्धांपर्यंत सर्वांचा समावेश आहे. सर्वांना विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनाची ओढ लागलेली आहे. पंढरपूरच्या दिशेने पालख्या निघाल्या आहेत. संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी असेल किंवा संत तुकाराम महाराजांची पालखी असेल, यांच्या पालखी मार्ग हा पुणे जिल्ह्यातील दौंड येथूनच जातो. त्या दौंड येथेच एक धक्कादायक घटना घडलेली आहे. ही घटना समोर आल्यानंतर सर्वजण हादरून गेलेले आहेत. दौंड तालुक्यामध्ये स्वामी चिंचोली हे एक गाव आहे. या गावच्या थोडं पुढे एक चहाची टपरी आहे. पुणे सोलापूर महामार्ग इथूनच जातो. त्या ठिकाणी ही चहाची टपरी आहे. त्यामुळे सोलापूरच्या दिशेने जाताना अनेक जण याच ठिकाणी चहा पिण्यासाठी थांबतात, चहा घेतात आणि पुढे जातात. असंच एक कुटुंब पुण्याहून सोलापूरच्या दिशेने चाललं होतं. पहाटेच्या सव्वा चार वाजले असतील, तेही याच टपरीवर चहा घेण्यासाठी उतरले.
बाहेर बऱ्यापैकी अंधार होता. त्याचवेळी दोन युवक गाडीवर येतात आणि कुणाला काय समजायच्या आत त्यांच्याकडचे कोयते बाहेर काढतात आणि कोयत्याचा धार टाकून त्या कुटुंबातील सदस्यांकडे असलेले दागिने हिसकावून घेतात. कोयता त्यांनी त्या कुटुंबियांच्या गळ्यावर ठेवला होता, त्यामुळे दागिने दिल्याशिवाय काय पर्याय नव्हता. तसेच त्यांच्या डोळ्यात मिरची पावडर देखील टाकण्यात आली होती. त्यानंतर त्या नराधमाची नजर त्याचबरोबर असलेल्या एका सतरा वर्षाच्या मुलीवर पडली. त्यांनी त्या मुलीला चहाच्या टपरीमागे नेत अत्याचार करायचा प्रयत्न केला. त्यानंतर त्यांनी तिथून पळ काढला. या घटनेनं मात्र संपूर्ण कुटुंब हादरून गेलेलं आहे. शिवाय वारी असल्याने अनेक जण पंढरपूरला याच मार्गाने जातात, त्यामुळे गाड्यांचीही गर्दी असते. आता या आरोपींचा शोध घेतला जात असल्याचं पोलिसांनी सांगितलेलं आहे. त्यासाठी एक टीमही तयार करण्यात आलेली आहे. शिवाय सी सी टी व्ही फुटेजही चेक केले जात आहेत. लवकरच त्यांना अटक केली जाईल असं पोलिसांनी सांगितलेलं आहे. तर बघा मंडळी, हे अशा प्रकारचे जे टुकार मोकार याड्यांची पायदास असते तेच अशा प्रकारचे कृत्य करतात. कारण की आता आषाढी महिना चालू आहे आणि संपूर्ण जे भक्त पर्यटन आहे ते सर्व वारकरी आहेत, आपल्या विठ्ठल रुक्माईला भेटण्यासाठी जात असतात. प्रत्येकाची इच्छा असते, वृद्धापासून लहानापासून थोरापासून वृद्धांपर्यंत ही सर्व वारकरी सर्व या दोंडूनच जात असतात आणि तिथंच अशा प्रकारचे कृत्य घडलेलं आहे. बरं, हे एक प्रकार एक समोर आलेला आहे, परंतु असे अनेक रोज त्यांचा हे कार्यक्रम चालू असेल, परंतु आज उघडकीस आलेला आहे आणि अजून त्यांना अशाच कित्येक जणांचं शोषण केलेलं आहे किंवा अजून कित्येक जणांचे दागिने लुटलेले आहेत, सोनं लुटलेलं आहे, कित्येक जणांना त्यांना असं लुटून काढलेलं आहे. हे देखील आता समोर येणं महत्त्वाचं आहे. कारण की अशा प्रकारचे गुन्हे शंभर गुन्ह्यामधून एकच गुन्हा असा होतो ते व्हायरल होतो, म्हणजेच त्याची तक्रार किंवा ते उघडकीस येतो. बाकीचे नव्याण्णव गुन्हे जे आहेत ते अजून तसे उघडकीस राहिलेले असतात, फक्त एक तक्रार केलेली आहे. परंतु हे रोजचं तेच काम आहे, रोज तेच चटणी टाकायची. आता वारीमध्ये काय करणार आहे, चलत चलत असताना दागिने काढून घेतल्यास कोण कंपनी करेन काय करेन, परंतु ह्या भुरट्या चोरांचं रोज असंच भागतं. त्यामुळे मित्रांनो, असं वारेगिरीलाही जाताना कुठं दागदागिने सोबत न नेता आपल्या दागिन्याची सुद्धा काळजी घ्या, जेणेकरून आपल्यावर काही असं अडवून कोणी हमला करणार नाही याची देखील दक्षता घ्या. कारण की अशा वाऱ्यासाठी दागदागिने घेऊन जाऊ नका आणि सावध राहा, सतर्क राहा, बघत राहा RAJ TAK MARATHI. Subscribe केलं नसेल तर आता सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.